जय शिवराय. येवला तालुक्यातील तमाम मराठा बांधवांना विनंती करतो की मुंबई या ठिकाणी आझाद मैदानावर मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण चालू आहे. मराठ्यांना आरक्षण मिळवण्यासाठी तरी त्या ठिकाणी आलेले अनेक आंदोलक, लाखोने आलेले तिथं आंदोलक आहेत. त्या आंदोलकांसाठी एक भाकर, मिरची चटणी, लोणचं आपल्या पर्यायांना जेही जमा करून देता येईल तर आपण सर्वांनी का व येवला तालुका असेल, कातरणीतील तर कातरणी परिसरातील मुरमी, आडगाव, विसापूर, विखरणी असे तमाम पाटोदा असेल, कातरणीमध्ये 10 वाजेपर्यंत आपल्या भाकरी जमा करायच्या आणि उद्या जनशताब्दी 11 वाजता असते, त्यामुळं 11 वाजेपर्यंत कातरणीच्या विठ्ठल मंदिरामध्ये आपण सर्व समाजबांधवांनी हे भाकर असेल, चपाती, ठेसा, लोणचं हे सर्व आपण आणून 10 वाजेपर्यंत आपण आणून द्यायचं ही विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.